परत विकी प्राणी आहे कुठलं तरी ते समुद्रामधलं. ए, आहे, आहे. चिंबोर, कलरफुल चिंबोर आहे. आहे बघा हे.
थांब थांब थांब.
एक शक्का भेटला. ओ भाऊ गेला खाली. ढकल जाणार. सोडू दिला पाण्यामध्ये परत. कसा लॉटरी लागली. तिथे चेक करायचं काय आल्यासारखं काय भेटलं तरी भेटलं. तिथे झाला आहे, चेक करूया तिथे. आणि हंटर आलाय परत, विकी हंटर. हाय. आणि हा इथे आहे जाळा, बघूया काय आहे का त्यामध्ये फसलेलं. गेल्या वेळी पण आलो, काय भेटलं नाही. यावेळी पण चिंबोचा ट्रॅप होता, ते सुटून आलाय कुणाचा नाही दिसतंय की मासा आहे छोटा. हा हा अरे काय हळ आहे ना. चल पाकड बिकड भेटल तिकडं. चल काय नव्हतं त्यामध्ये. पूर्ण पूर्ण खाली गेलो, पूर्ण अर्धा समुद्र खाली गेलाय. काहीतरी दिसतंय भाऊ ना. हे प्राणी आहे कुठलं तरी ते समुद्रामधलं. तुटला गेला ते. शिंपली वगैरे असं तुटतोय. जाऊ दे, किती वाटते काय घालतस काय. याच्यामध्ये काय आहे का बघूया. हात टाकून बघू की. ए आहे, आहे. चिंबोर आहे. ए चिंबोर आहे. इथे बाहेर काढायला. जिवंत काढ, जिवंत बाहेर. इथे जिवंत बाहेर काढायला. पकड ना, तुला आहे ना काय, तू काय एवढा काय हँडिकॅप झाला का?
हा पकड.
हा घे.
काय सांगू तुला आता. चिंबोर आहे ना?
हा मस्त आहे, कलरफुल चिंबोर आहे.
मध्ये कुठला आहे? मुर्गी होत ना काय तो?
कांबोरा
हा, मुर्गी.
कलरफुल चिंबोर आहे. हा बघा हे फुल कलरफुल चिंबोर आहे.
थांब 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 थांब.
आला आला बाहेर आला. जिवंत आहे, असंच टाक.
आणि आम्हाला चिंबोरा भेटला, कलरफुल कांबोरा. चला.
काय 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 काय
हा नाही काढायचं ना, राहून दे. नाही ना.
साहेब आले जसं डायरेक्ट तुला काय ना काय भेटतो.
ए कोलबी पण भेटली, कोलबी. थांब थांब, कोलबी कोलबी पण भेटली कलरफुल. हे हे पकड, हे घे. नाही रे, काय नाही, संपलं थोडं. चल पाणी भरायच्यात पुढे, चल नंतर. चिंबोरा भेटला कलरफुल, चांगली सुरुवात झालेली आहे. ही काठी तुझी मध्ये पाय चालत आमचे. एवढा पूर्ण समुद्र अजून फुल आतमध्ये चाललोय आम्ही, पूर्ण वाळू वाळूच आहे. त्या साईडला सर्व चिखल आलं आहे. हे समुद्रामध्ये बांध केलं त्यांनी, त्याचं माती सर्व वाहून आले, तेव्हा चिखल झालं. ते जाईल थोड्या वेळाने. मस्त पूर्ण क्लीन माती आहे, पूर्ण क्लीन समुद्र आहे. आणि आम्ही आलोय खूप काय भेटेल ते घ्यायला समुद्रावरून. ते पूर्ण आम्ही एवढा लांब आलो आतमध्ये, बघूया काय भेटतोय. जवळ आलं समुद्र किनाऱ्यावर, काय भेटतंय का? हा शंख भेटला एक. हा बघा, हा भेटला एक, एक शंख भेटला. तिकडे या लवकर. हे छोटे छोटे आहेत शंख, कलरफुल. एका जागेवर राहिले तर काय नाही, एकच भेटला. हा एक शंख आहे, हा एक भेटला, पण चांगला आहे. दोन भेटले. मी नंतर वरती येणार. आम्ही लवकर पाणी भरायच्या अगोदर पकडतोय, नंतर वरती भेटणार नाही. त्या साईडला काहीतरी आहे. शिंपल्या आहेत छोट्या छोट्या, पाय भरपूर चालले म्हणून बाहेर निघतोय. ते सर्व छोट्या छोट्या शिंपल्या आहेत, शिंपल्या आहेत छोट्या छोट्या, छोटे खूप आहेत, छोटे एकदम.
हा, आपण इथून बाहेर निघाला पाहिजे, पाय जात आहे तिथे तरी जीव आहे. अरे समुद्रामध्ये असतं ना, हे फिश टँक मध्ये ठेवतो. हे आहे ते जिवंत भेटेल का? हे खूप मोठं असते. समुद्रामधला पाणी प्राणी आहे. गेला खाली. तिकडे भाऊ ना काहीतरी भेटले, जातोय बघतोय. आलो आलो. काय साप आहे काय? काठी दे, मी पकडू. कुठं आहे?
तो बघ, तो बघ, तो बघ, तो बघ, तो बघ.
हा इथं. हा दगड आहे, पकड. आडवाच कॅमेरा धर. मग हात घालतो ना असं. होता बघितला का?
हे पकड ना त्यांनी. आता अटक.
अंडरवेअर वगैरे मारणार होता का? चालू आहे ना कॅमेरा पण?
हम्म.
हा इथे पकडले आकडा नक्की. बघितला तुम्ही?
अरे पकड ना, काडी पकड ना त्यांनी. मी खेचतो ना.
पण हे बघ,
शिपला कुठे ना
उघडा होता. हा भाऊ,
हो.
काठी टाकतो तो याने.
एक काम कर, असा कर, असं असं त्या साईडला, त्या साईडला. आतमध्ये खोल गेला का बघ.
हा.
ते 4-5 दगड तिथे. सॉरी सॉरी,
हां, तसा तसा घाल तिकडे घाल.
दगड आहेत.
बांगडा दिसतोय मला.
नाही, काठी.
अरे काडी पकडलं ना त्याने, खेचला.
तिथे काय चिंबोरा भेटला नाही. शंखच फक्त, शंख पण कमी भेटत. पाणी परत भरायला सुरुवात झाली पटकन. हा एक, हो, हा एक शंख भेटला. मध्ये मध्ये भेटतात, भरपूर भेटतात, पण आता एखादा एक मध्ये मध्ये भेटतोय. ही नेव्हीची जहाज लागली इथे. नेव्हीवाल्यांची भरतीला भरत पाणी भरला परत जायला आतमध्ये. अजून एक शंख आहे इथे, मोठा आहे शंख. मध्ये असला पाहिजे बस. नाही, ह्याच्यामध्ये काय नाही. हे सर्व छोटे छोटे बिल्डिंगला आलेत वाटतं वरती.
डिझेल आहे.
हां, हे सर्व येलो येलो दिसतोय ना, डिझेल आहे पुरा. एवढी मोठी शिप आहे. हा, हे अँकर टाकलंय त्याचं. की फोटो काढतोय शिप जवळ नेव्हीच्या. काय बघतोय? <laughs> ढकल जाणार. कुठे जेली फिश? हे जेली फिश आहे आणि जेली फिश जिवंत आहे.
विषय असतं ना.
जिवंत आहे ना?
दुसरी.
जिवंत काय मेलेले आहे? जेली फिश जिवंत आहे. नाही, मेलेले आहे जेली फिश. मेलेले आहे, मेलेले.
हो, विषारी असतं ते.
विषारी असते पण मेलेले आहे जेली फिश. पूर्ण जेल जेल वाटते हातामध्ये. हे जिवंत आहे का काय? नाही, मेलेले आहे ते. हे मित्रांनो, जेली फिश समुद्रावर काय काय भेटतोय. सही एक्सायटिंग वाटतंय, पण मस्त वाटतंय. जशी युनिक फिश वगैरे हातामध्ये घ्यायला. हे जिवंत नाही, तसं जिवंत आहे ती वाटतं. सोडू दिला पाण्यामध्ये परत.
आलाय कोणतरी लावलं पण काही बिचारायला भेटलं नाही, गुंतून गेला तो झाला. आणि असा इथे एक मेलेला चिंबूर आहे ज्याच्यामध्ये असू शकतो असं वाटतोय. उलटून बघूया. I don't think काय नाही, काहीच नाही. एवढं फिरलो पूर्ण तिकडून पूर्ण असा फिरत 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 आलो आणि इथपर्यंत आलो. हे समोर आहे ते दिघी आहे, दिघी पोर्ट. आणि इथून त्या साईडला जायला इथून होडी पकडायला लागते आगरदांडाकडून. आगरदांडा दिघी सर्वा या साईडला आहेत. आणि भावना परत काय तरी दिसलं, परत चला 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 बघत भेटला.
इथे बघा,
हो, तीन खूप एका साथ लॉटरी लागली, मस्त आहे,
एकाच जागी तीन,
भरपूर झाले
एकाच जागी तीन.
एका जागी.
हा, एकाच जागी तीन.
हे पाणी खाली गेलं असतं ना अजून, हे तर अजून भेटलं असतं. चला भरपूर झालं आता ना. हे सर्व पॉटी केले पक्षांनी, सफेद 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 ते तिकडे बसले. तर मित्रांनो व्हिडिओ कशी वाटली नक्की सांगा. आणि भरपूर फिरलो, भरपूर बघायला भेटलं, चिखलात वगैरे रुतले होते उभ्यांसाठी. चिंबोरा भेटला कलरफुल, जेलीफिश पण बघायला भेटली. अजून दररोज येऊन जाईल, बघूया काय काय नवीन नवीन समुद्र आमच्या आगरदांड्याच्या समुद्र काय काय भेटतो. हे सर्व मोठं बीच आहे, अजूनपर्यंत होईल खाली पाणी 2-3 दिवसात अजून. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमच्या मित्राला मित्राला PRFUL PM हे करा, Praful PM व्लॉगला सबस्क्राईब करा. पुन्हा नवीन नवीन ॲडव्हेंचर घेऊ, बघू काय काय बघायला भेटते अजून. मराठी चॅनल तुमच्या सपोर्टमुळे काय होऊ शकत नाही, म्हणून सबस्क्राईब करा. काय असेल तर अजून सजेशन करा कमेंट बॉक्समध्ये. तुमच्यासाठी असेच व्हिडिओ नवीन नवीन टाकत जाईल, एक्सायटिंग. भेटू पुढल्या व्लॉगमध्ये. जय महाराष्ट्र. <laughs> इकडं बघ चिंडक्या.
मला पण दाखवणार आहे.
हा हे पकड मग हातामध्ये बघ.
हा जिंदा आहे.
काय आणले का
टोप टोप आणि टोप हे आणले, मच्छी पिच्छी आहे. हे घे टाक यामध्ये.
आणतो पटकन आण.
आणि अंगाचा वाशी.
इथे.
बाबा शंकर.
हे बाहेर सांभाळ जरा, जिवंत कलरफुल आहे तो.
चावतो.
चालेल. हे बाई शिंपड्याचं फेकू नका, मी मला न्यायचे ते कलरफुल दोन फिश टाइम टाकायला.
हुशार आहे तू.